मोबाईल आज वेगळाच दिसायलाय कॅमेरा, रोज वेगळं दिसतंय.
नेट बंद आहे. गाणं कसं वरलं नाही गेले म्हणाला.
नेट चालू करू का मग?
आता ते चालू केलं. एवढ्या वेळ करतो मारतच नाही मोबाईल. कसं काय मारले म्हणा.
बॉलीवुड क्लासिक से जुड़े रहने के लिए सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन पर क्लिक कीजिए।
माँ का लाल गोलू करो भाई, मेरा भी करो. क्या करना है भाई, बोलो तो. नेट बंद केलं असतं.
काय पलीकडे?
बंद करतोयस?
हम्म.
चालू झालं का?
हम्म, झालं.
बोलो भाई, क्या करने का है? क्या कर रहा है हो काका जी? काय नाही पवन दादा, तू काय करतोय, कुठं आहे? त्याच्यावर टाईप करायचं असते.
बंद कशावर करायचं?
मी तर मजेत आहे. हो का पवन, मजेत आहे का? कामावर नाही का गेला? तुम्ही सांगा. मी काय, मी पण मजेतच आहे.
बंद कशावर करायचं?
बंद काय, बॅक झालं की हे करायचं, इथं मेसेज टाकायचं.
हम्म.
असं हाय टाकायचं, काय टाकायचं.
हम्म. बंद होते का?
मेसेज पाठवायचा असल्यावर.
हम्म हम्म हम्म. हम्म. आणि बंद करायचं म्हणजे?
बंद करायचं म्हणजे बॅक जायचं, झालं की बाहेर निघायचं.
असं आहे का? झालं बंद.
आता कधी बी बघायचं असलं, थोड्या वेळ बघायचं असं रे टायमावरती.
हम्म. ह्याला डवचायचं का? आणि पुन्हा कशात जायचं?
आणि मी सध्या
झालं ह्याच्यातून.
येते पुन्हा पुन्हा तुला पुढच्या ह्याला सुरुवातीलाच येते. ऑलमध्ये आहे ना, ऑलमध्ये आणि याच्यात तुला ऑटोमॅटिक असं वरून तुला मेसेज येतोय.
हम्म.
हा, नेताजी लांडगे हाय, चहा पितोय, ड्युटीवर आहे. बर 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 बर, चहा पिताय का? प्या प्या, चहा प्या, चहा कॉफी. दुपारचा टाइम झालेला आहे. ऑफिसच्या बाहेर आहे का? बर बर.
ती कसं कळालं काय?
हे काय मेसेज
हम्म.
आता मी बोललेलो आहे ना ते.
दुसरी रिव्ह्यू टाकलेली आता.
दुसरे पाठवतात मेसेज वगैरे.
त्या बाईला असलं काय कळलं या मला काय
मला आणि कळत नाही, थोडे दिवस जरा वापरल्यावर कळते. सोनू खान, अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम भाई, क्या कहाँ से हो? काय म्हणताय शेजारी? शेजाऱ्यांनी फोन नवीन घेतलाय, भाऊ आहे. तो म्हणते मला वापरता येत नाही. म्हणलं तर आता लगेच थोडंच येणार आहे वापरायला, मला हळूहळू माहिती होत जाईल. ते काय बसलाय इथं. मोबाईल घेतलाय त्यानं पण. ओप्पोचा घेतलाय नवीन. मला ते आणि मला माहिती नाही लाईव्ह वरती कसं काय करायचं, ते सांगत होतो. लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन चॅनलवर आलेल्या माणसं हो का? हा पवन, मग पवन काय चाललंय आणखी? पाऊस वगैरे आहे का? आमच्याकडे तर नाहीये पाऊस सध्या. हे बघ असं आहे वातावरण, ढगाळ वातावरण एकदम असं. पाऊस वगैरे नाही सध्या तरी. हो आहे म्हणून तरी चहा पितोय. बर बर बर, प्या प्या प्या, थोडस थंड कमी होईन, बरं वाटन चहा पिल्यावर. पार्टी झाली का नाही पवन मग शेतातली? फक्त भजे पाहिजे होते, मग मजा आली असती. बरोबर, कडक भज्जे, कडक भज्जी छान लागतात या पावसामध्ये. कडक भजी आणि चहा, आणि मग चहा झाला की सिगारेट, एकच नंबर मग तर, आहे का नाही? पार्टी झाली का नाही व्यवस्थित?
हो मग काय हो का? आयुष आहे बाबा पवनची. हो मस्तच असते आमची पार्टी. बरोबर. मस्तच असणार ना पवन म्हणजे काय. मग मी माझा मित्राला जास्त झाली होती आणि त्याने काय केलं माहितीये? काय केलं? <laughs> पाणी पितो आता. लाईक करा, कमेंट करा. मी जातो म्हणे घरी आणि बागात घुसून गेला होता रात्री, त्याला सापडायला गेलो होतो. <laughs> बरं आहे की मग. भेटला का नाही मग? कुठे भेटला? पडला असेल एका जाळीमध्ये कुठेतरी, आहे का नाही? ते घर समजून गेला असेल दुसरीकडं. उमजत नव्हतं भाऊला काही. <laughs> भाऊला काय करायचं, व्हिडिओ करून घ्यायचा कुठं पडला होता काय, आणि मग सकाळी दाखवायचा. सकाळी दाखवलं की मग आलं असतं लक्षात त्याच्या बरोबर. पण मज्जा आली, मज्जाच येणार ना असं कॉमेडी सारखं झाल्यावर.
भावानी जेवण वगैरे केला का नाही मग?
कुठं
काही नुसतंच जास्त झाली म्हणून गेला?
जाते का मम्मी मग? बरं का जात का का या बरं बोलाय कशाला चालले? हा, कशाला चालले? या मग ते किती दिवस चालले? हा.
मला तर तिच्यासोबत पण मज्जाच येते आणि मित्रासोबत पण मज्जाच येते. बरोबर. झोपायला गेला होता का मग तिच्याकडं?
हा,
काय मित्रासोबत शेतामध्येच
राहू दे जा.
गेला असेल ना, वाट बघत असेल ती.
अर्धा तास आला. जा मग, राहू दे, येतो मी.
कधी येतो कधी येतो माझा हिरो.
वैधता 2 दिवसात समाप्त होणार आहे. अखंडित सेवा उपभोगण्याकरिता आताच रिचार्ज करा. Your plan validity will expire within 2 days. Recharge now to enjoy uninterrupted services.
मग गेलो नव्हतो. अरे बापरे. जायचं ना पवन, नाही गेले की मग आशाची निराशा होते. काय नुसतं अंडा बुर्जी तर खाऊन यायचं होतं ना.
कुठं का करलं लाव झालं का मग? मग उदगीरलाच करावं का? हा.
तिला काहीच नाही होत, ती समजून घेते का?
कुठं सरकारी मध्ये?
बरं बरं बरं. नाही, समजून घेणारीच पाहिजे.
मग कवा येणार हो?
नाहीतरी आपलंच माझंच खरं म्हणणारी असली की मग
मी म्हणला तुम्ही गावात आहो काय की म्हणून मी लावलं.
लय अवघड होतं. मटण खाल्ल्यावर बुर्जीची काय मज्जा येणार, बरोबर ना?
आलो आलो.
पण कसं आहे, इच्छा नसली तरी जावं लागतं.
सरकारी मध्येच का?
समोरच्याचं मन थोडंसं बरं वाटतं समोरच्या व्यक्तीला. खाल्लं नाही तरी नुसतं जाऊन आलं तरी बरं वाटतं. नंतर काही बोलली असेल ना, आला नाही काय नाही असं.
मोबाईल 20 दिवस झाले का 22 दिवस झाले?
आता तिच्या मैत्रिणी येऊन गेल्या. कुठं येऊन गेल्या? भेटून गेल्या काय तुला?
बॅलन्स संपला आहे म्हणते.
रूमवर आल्या, फक्त बाहेरच्या बाहेरून बोलत येईल आता तिच्याशी. बरं, आता तिच्याशी मैत्रिणी येऊन गेल्या, फक्त बाहेरच्या बाहेरून बोलत येईल आता तिच्याशी. रूमवर आल्या. मैत्रिणीला नको रे बाबा रूमवर बोलू, तिथं तिला सेपरेट बोलवलेलं बरं पडते. तुम्ही कुठे थांबलेत? मी आज आहे ना आपलं, मी काल गेलो होतो ना डोंगरावरती फिरायला, त्या डोंगराच्या शेजारीच आहे. इथनं डोंगर नाही दिसत, पण जवळच आहे डोंगर. हे दिसते का इथं कमान दिसते का? त्या कमानीच्या पलीकडे झाडी दिसते का? ती झाडी डोंगरावरतीच आहे बघ, पण ते आता झाडी असल्यामुळं डोंगर नाही दिसत. हे बघ डोंगर इथं आहे, हे असा डोंगर आहे. मैत्रिणी तिच्यासोबत राहतात, बरोबर हो का?
हे बघ, गावाकडचं वातावरण असं असते बघ. चालत जातात लोक डोंगरावरती. देवीचं मंदिर आहे वरती तुळजाभवानी. परत दर्गा पण आहे वरती. ते लोक जातात तिकडं दर्शनासाठी. हे बघा असं आहे.
मी काय गोडच फिरला नाही. व्हॉट्सअप का चालली, खूप चालली.
शेव कशाला करायला आहेस त्यांना?
मग
नेट बंद करायचं.
नेट चालू चालू करायचं म्हणल्या.
चालू कसं काय म्हणा, चालू होत युट्यूबवर. युट्यूबवरच आहेस का?
हम्म.
युट्यूबच आहे.
असं आहे का?
ऑफलाईन म्हणलं, नेट बंद आहे.
त्याच्यामुळे.
आता
त्याला ओपन केले की.
त्याच्या मायला समजा तमाशाच आहे.
तमाशाच राहतोय. बोला, कमेंट करा मित्रांनो, कुठून पाहताय?
मोबाईल तर नेट चालू केली आणि वाटलं मला त्याच्या बायला.
नेट चालू करावं लागतं पहिलं. रूमवर आल्या तुम्ही कुठे थांबले? मैत्रिणी तिच्यासोबत राहता. चला चालू काय? I I I I, अवघड झाले की.
फोन करावं का?
होय हो.
काय ग?
पंढरीची वारी निघाली आता, मला त्या वारीत जायचंय.
रानातली काम आल्यात, रानातली काम करा. आणि तुझं काय असतं का दरवर्षी वारीमध्ये?
अहो, वारीसारखं समाधान आहे का कशात? मी आपल्या लग्नाच्या अगोदर पासून वारी करत होते. मी कधीच वारी चुकून दिली नाही. मला जाऊ दे ना हो वारीत.
यंदाच्या वर्षी नाही गेली म्हणून काय फरक पडत नाही. आणि मला आहे ना आता जायचं पवायला विहिरीत, माझा ही पवायचा टायमिंग झालाय. आणि तू टावेल कुठे ठेवलाय?
हाय तिथं झाडाखाली ठेवलाय.
मी आलो आंघोळ करून, मग आंघोळ करून आले जेवण करू आपण. हा.
आता ह्याला काय तर दिसल ही.
पवायची वेळ झाली. माझ्या पुढे चाललाय, त्याचा आज कार्यक्रमच करून टाकतो. आता तुझी शेवटची आंघोळ. तुझी वेळ झाली, आपण जाऊ. हा, चल चल.
आता ह्याला देव वाचवेल.
तो आलाय. लप, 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 लप. अय पप्या, काय रे गणू, काय करतो इकडं? काय नाही, विहिरीत पोहायला आलोय. अरे तुमच्या विहिरीत पोहोच तर आमच्या विहिरीत पोहाय जाऊ, सगळी पोरं तिकडे पोहाय गेले. चालतंय, तुमच्या विहिरीत तर तुमच्या विहिरीत, त्याला काय तवा, कुठेतरी पोहायचंच आहे.
वाचवलं का नाही त्याला?
हा, विहिरीत करंट लावलाय. विठ्ठला.
बरोबर बायकोला धावलं.
Here is the team. I needed a smartwatch.
पाखरू आज बाहेर आले.
ए माकडा, वक्ता तोंडाच्या एक कानाखाली देईन.
द्यायचा असेल तर नंबर दे, शिवाय कशाला देऊन लिहिस?
हान हान एक हान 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 एक हान हान.
सर, कुरकुर आणि फुसफुस हे शब्द कसे लिहायचे?
बघा, युवराजला पडलेला प्रश्न आहे. युवराज म्हणतो, सर, कुरकुर आणि फुसफुस शब्द लिहायचा कसा? लक्षात घ्या, ज्या शब्दामध्ये दोन किंवा तीन उकार येतात आणि जर तो शब्द आवाज दाखवणारा असेल, ध्वनिदर्शक असेल तर नेहमी लक्षात घ्या, त्या शब्दामध्ये उकार नेहमी कसे आले पाहिजे? पहिले आले पाहिजे. म्हणजे या ठिकाणी फला कोणता उकार आहे? पहिला उकार. भुरभुर या ठिकाणी कोणता उकार आहे? पहिला उकार. म्हणजे दोन असो की चार उकार येऊ.
होय प्रिया, आपल्या प्रेमाला इतके वर्ष झालं, माझ्यासोबत लग्न करशील का?
केलं असतं तुझ्यासोबत लग्न, पण माझी एक अट आहे बघ.
हा. काय?
मला फक्त फिरायला आवडतंय.
एवढीच अट आहे? अगं तुला सांगतो, लग्न झाल्यावर एक दिवस सुद्धा तुला घरी बसू देणार नाही, सारखं फिरवीत राहील.
आई खरंच?
हा.
मग चल तुझ्यासोबतच करते मी.
बरोबर का?
हा.
चल मग. ए कानातले घे बाई, वाळे घे, टोचून घे.
फिरायला आवडते म्हणली ना तिने.
नंबर एक बाई, मंगळसूत्र एक. चल पटपट. तुला म्हणलं का नाही प्रत्येक ठिकाणी फिरवील म्हणून? आता ही गल्ल्या झाल्या की दुसऱ्या गावातल्या चार पाच गल्ल्या झोडपायच्यात आपल्याला.
तुला म्हणाल ते फिरायचं काम आवडतं.
कितीही कमव, वर काहीच घेऊन जाणार नाही. अरे वेड्या, दारात उभं राहिलेला यम तुला चप्पल सुद्धा घालू देणार नाही. हे कुठे चालली? जेवायला वाढ.
कुठं नाही, हाताने घेऊन खावा.
अगं मी ह्या गावचा सरपंच आहे. सरपंच कुठं हाताने घेऊन खात असतोय? चल जेवायला वाढ.
हा, सरपंच असताना गावचा, घरी नाही.